स्वयंसहायता बचत गट यामार्फत थेरगावहून आलेले आहे. काल झाला नफा.
तुमचं किती वर्ष आहे बचत गट?
पहिलंच वर्ष आहे.
कसा वाटला अनुभव इथला?
छान वाटलं आम्हाला.
त्या ताईंनी जो उपक्रम केला त्याबद्दल काय सांगाल?
भीमथडी जी भरवली जाते त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे भीमथडीमध्ये चांगला अनुभव आला आम्हाला. या वर्षी आम्ही पहिलंच वर्ष होतं आमचं, त्यामुळे.
तुम्ही काय काय ठेवलं म्हणजे?
चिकन थाळी, साधी चिकन थाळी आणि स्पेशल चिकन थाळी आणि फ्राय, चिकन फ्राय.
नमस्कार, मी विशाल सोळसकर, संतकृपा महिला गृहोद्योग. गेले 14 वर्ष झालं आम्ही भीमथडी जत्रेमध्ये दरवर्षी स्टॉल लावत असतो. दरवर्षी आमचा सर्वात मोठ, सगळ्यात जास्त धंदा आमच्या बचत गटाचा असतो. यावर्षी आम्हाला वहिनी साहेबांनी फक्त ब्रँडिंग आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी स्टॉल दिलेला आहे. आम्ही यावर्षी नवीन वेगवेगळे उपक्रम केलेत. जवळपास या गेले पाचवा, आजचा पाचवा दिवस आहे. 5 दिवसात 10,000 लोकांना आम्ही फ्री सॅम्पल 4 ते 5 वेगवेगळे मसाले दिलेले आहेत, जे व्हेज नॉनव्हेज दोन्हीलाही चालतात. एका पाऊचमध्ये, एका बॉक्समध्ये 4 किंवा 5 लोकांचे मसाले, भाजी चांगली होते. असा एक वेगळा उपक्रम आम्ही यावेळेला केलेला आहे. 365 दिवस भीमथडी जत्रा चालेल अशा आम्ही उपक्रम खरं तर केलेला आहे की इतर परत लोकांना वर्षभर परत मिळवण्यासाठी आम्ही त्यांचे नंबर घेतलेले आहेत, मेल ID घेतलेले आहेत आणि त्यांनाही आमचा नंबर शेअर केलेला आहे. आपले सर्व डंकावर कुटलेले मसाले आहेत, उखळावरच्या चटण्या आहेत, माठातली लोणची आहेत. हे सगळं ऑथेंटिक आहे, पारंपरिक आहे. लोकांना खरं तर भीमथडी जत्रेचं जे वैशिष्ट्य आहे की लोकांना गावाकडची चव मिळायला हवी, तर ते आम्ही जपतोय खरं तर. आणि खरोखर आमच्या 400-450 महिलांचा ग्रुप आहे आणि मनापासून जीवापासून काम करतायत आणि लोकांना, पुणे ग्राहकांना, आमचे जे पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीजमध्ये आहेत त्यांना अगदी ऑथेंटिक गावाकडची चव देण्याचा प्रयत्न करतो. जवळपास आता 10 ते 12 ठिकाणी सध्या आउटलेट आहेत. Phoenix mall Viman Nagar, season mall Hadapsar Magarpatta, Elpro city mall, HGS mall, Bibwewadi, Nanded city, Ambegaon असे बऱ्याच ठिकाणी आमचे आउटलेट आहेत. आत्ता आम्ही वहिनींच्या हस्ते 3 जानेवारीला बेंगलोर फिनिक्स मॉलमध्ये आम्ही ओपनिंग करतोय. ऑलरेडी आमचे 2 बँगलोरमध्ये आहेत आणि पॅन इंडिया लेवलला आता आम्ही एक्सपेन्शन करतोय. म्हणजे महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती आम्ही भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय, लॉन्च करायचा प्रयत्न करतोय.
बहिणींनी जो हा उपक्रम चालू केलेला आहे भीमथडी जत्रा म्हणून, त्याचा खरंच सर्व महिलांना खूप फायदा होत आहे आणि आम्हालाही त्याचा फायदा झालेला आहे. म्हणजे आमचा हा जो संतकृपा महिला बचत गट आहे तो भीमथडीच्या माध्यमातूनच एक उभा राहिलेला बचत गट आहे. आणि या सर्व म्हणजे ज्या कस्टमर लोक किंवा ग्राहक लोक असतील त्यांनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं धन्यवाद, मनापासून आभार मानतो.
आता सांगायचं म्हणलं की 2 वर्ष झाले आम्हाला. दोन्ही वर्ष आम्ही भरपूर शॉपिंग केली, तुम्ही बघतच असाल. आणि इथे पापड वगैरे महिला उद्योग यांनी टाकलेलं आहे महिला बचत गटाने. तर इथं खाण्याचे पण असं नॉनव्हेजमध्ये पण खूप छान आहे. आणि आता आम्ही व्हेज थाली खातोय, त्यामध्ये भजी वगैरे सिंहगडचे प्रॉपर असं सिंहगडला बसल्यासारखं असं वाटतंय.
मी पाहिले बैलगाडी, बटरफ्लायचे फोटो काढले आणि मी फिश खाल्ले.
भेटलं?
ते जम्प होतं ते पण खेळली.
अच्छा, तुला काय काय आवडलं?
मला आवडलं फिश.